अध्यक्ष महोदय या ठिकाणी दिली. त्याच्याबरोबर वैनगंगा, नळगंगा, नारपार गिरणा, दमनगंगा, गोदावरी आणि दमनगंगा, वैतरणा, गोदावरी या चार नदी जोड प्रकल्पांना सुद्धा प्रशासकीय मान्यता दिली. चार लाख तेहतीस हजार हेक्टरचं क्षेत्र सिंचनाखाली येणारे आणि अध्यक्ष महोदय, आम पश्चिम घाटावरचं पाणी आल्यामुळं आमचं जे जायकवाडीचं तुटीचं खोरं आहे, दरवेळेस एम डब्ल्यू आर आर एने निर्णय देऊन सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत पाणी सोडण्यासाठी आम्हाला जावं लागतं अध्यक्ष महोदय, त्यातून सुटका होणार आहे. आणि माझ्या सुद्धा मतदारसंघातला पाटोदा आणि शिरूर तालुका जर सिंचन उपसा सिंचनद्वारे पाणी दिलं तर आम्ही सुद्धा सुजलाम सुफलाम होणार आहोत. अध्यक्ष महोदय, त्याच्याबद्दल माननीय सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करणार आहे. अध्यक्ष महोदय, जलजीवन मिशनचे कामं मोठ्या प्रमाणावरती झालीत. केंद्र सरकारकडे सातशे कोटीचा प्रस्ताव गेला असं मला कळतं. ते लवकरात लवकर पैसे जर दिले तर नव्वद टक्के ह्या योजना पूर्ण झाल्या, त्या लवकरात लवकर पूर्ण होतील. सभापती महोदय, फक्त लाडक्या बहिणीवरती या ठिकाणी टीका टिप्पणी विरोधी पक्षाने केली. लाडक्या बहिणीने आम्हाला आशीर्वाद तर दिलाच. सभापती अध्यक्ष महोदय, सगळ्यात चांगलं जर आमच्या मुख्यमंत्री महोदयांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी, माजी जलसंपदा मंत्री, आत्ताचे मुख्यमंत्री यांनी सगळ्यात चांगला जर निर्णय कोणता घेतला असेल तर मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा निर्णय घेतला. त्याच्यामुळं लोकांनी मतं दिली. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारचं फक्त कुसुम योजना होती. या कुसुम योजनेला मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना जोडल्यामुळं अध्यक्ष महोदय चार लाख पाच हजार सौर पंप बसवण्यात आलेत आणि राज्यभरामध्ये एक लाख मान्यता दिली चार लाख पाच हजाराला, एक लाख त्र्याऐंशी हजार कृषी सौर कृषी पंप बसवण्यात आले. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी आमच्या सरकारवरती विश्वास या ठिकाणी दाखवलेला आहे. अध्यक्ष महोदय, ज्या सरकारने टू झिरो मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी टू झिरो सुरू केली, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी, आपण सुद्धा शेतकरी आहात अध्यक्ष महोदय, रात्रीचं रात्रीचं दारं धरणं हे काही सोपं नाही. शहरातले आमचे जे कोणी बांधव आहेत त्यांना माहिती नाही, पण अध्यक्ष महोदय, घोणस, दहा नंबरचा साप, नाग आणि वेगवेगळ्या प्रकारचे सर्पदंश होतो होऊन आमचे किती शेतकरी यमसदनी गेले हे कदाचित इतरांना, समोरच्या बसलेल्या लोकांना माहीत नसतील. हे सगळं किडे मकोडे जे चावतायत त्याच्यामुळं शेतकऱ्याला इजा होते, प्रसंगी त्याला त्याचं जीवन संपतंय, त्याच्यातून सुटका होणार आहे म्हणून लोकांनी विश्वास हा सरकारवरती दाखवला आहे आणि राज्यपालांनी त्याच्यामुळं या ठिकाणी अभिनंदन केलंय आणि माझं सरकार माझं सरकार त्याच्यामुळंच या ठिकाणी म्हणलंय. अध्यक्ष महोदय, पस्तीस हजार एकर शासकीय आणि खाजगी जमिनीवर जून दोन हजार सव्वीस पर्यंत सोळा हजार मेगावॅट क्षमतेचे सौर प्रकल्प उभे करणारे अध्यक्ष महोदय हे सरकार, त्याच्यामुळे दिवसा बारा तास लाईट शेतकऱ्यांना मिळणारे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, या सरकारने सगळ्यात चांगला निर्णय माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असताना आणि माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्याकडंच एनर्जीचं हे म्हणजे ऊर्जेचं खातं होतं. अध्यक्ष महोदय, साडेसात एच पी पर्यंतच्या साडेसात एच पी पर्यंतच्या मोटराचं वीज बिल माफ केलं आणि मागचं सुद्धा झिरो केलं, मिटलं आणि फिटलं. साठ लाख शेतकऱ्यांचं मिटलं आणि फिटलं केलंय, त्याच्यामुळं हे इथं दोनशे सव्वा दोनशेच्या वरती गेलंय. आणि त्याच्यामुळं सुनील प्रभू साहेब तुमचं मेरे दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहा गिरा कोई वहा गिरा, नाही नाही सगळे गिरले ना, त्याच्यामुळं तुमची अडचण त्या ठिकाणी झाली. मेरे दिल के टुकड़े अशी अवस्था तुमची झालेली आहे, आमची नाही. शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना याचा लाभ झाला अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, इरिगेशन मिनिस्टर आत्ताचे मुख्यमंत्री असताना प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचे पाणलोट क्षेत्र विकास घटक टू झिरो राबवले, त्याच्यामध्ये पाच लाख पासष्ट हजार हेक्टर इतक्या क्षेत्राचा समावेश असून एक हजार तीनशे पस्तीस कोटी रुपये इतका खर्च होणार आहे आणि ते हे सरकार करणार आहे. त्याच्यामुळं सुनील प्रभू साहेबांनी अतिशय शांतपणे आमचं ऐकून घ्यावं अशा प्रकारची विनम्र विनंती त्यांना आहे. अध्यक्ष महोदय, शेतकरी राजाने याच्यामुळं आम्हाला मतं दिलेली आहेत. हे हे सगळं शेतकऱ्यांना कळलंय की यांनी बिल शून्य केलं, मागेल त्याला सौर पंप देते, दिवसा बारा तास लाईट माझ्या शेतकऱ्याला मिळणार आहे, मला मिळणार आहे, रात्रीचा कुठलाही सर्पदंश माझ्या शेतकऱ्याला होणार नाही आणि त्याला पाच लाखापर्यंतची रक्कम देऊनही ते भागत नाही. पाच लाखावरती माणसाची किंमत होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय. त्याच्यासाठी ह्या चांगल्या योजना आणल्या म्हणून आम्हाला लोकांना या ठिकाणी दिले. नुसती लाडकी बहीण नाही, हे सगळं दिलं अध्यक्ष महोदय. त्याचबरोबर कापूस आणि सोयाबीनला दोन हजार तेवीस साठी सदुसष्ट लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये दोन हजार पाचशे कोटी रुपये गेलेत. अध्यक्ष महोदय, हे फक्त लाडक्या बहिणीवरच बोलत राहिले, बाकीचं कुठे ह्यांना मेळच लागला नाही, त्याच्यावर ही बोललीच नाही, त्याच्यामुळे लोकांनी ह्यांचं ऐकलंच नाही आणि पूर्ण लोकांनी बहुमत जे आहे ते इकडं दिलं. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, ह्या खूप सदुसष्ट लाख शेतकऱ्यांना इथं अडीच हजार कोटी रुपये. अहो प्रभूसाहेब, आमच्या शेतकऱ्यांच्या काही जणांच्या सात चार चार पाच पाच जर खाते असले ना तर साठ साठ हजार, पंचावन्न हजार, सत्तर हजार एका घरात गेलेत. सांगत नाहीत लोक, लोक बरोबर काम दाखवित असतात आणि मस्तपैकी काम दाखवलं. डायरेक्ट सव्वा दोनशे. इतिहासात एवढं बहुमत कधीच या maharashtra ने दिलं नव्हतं, ते यावेळेस दिलं. म्हणून आता हे कशातच काय व्हायना म्हणून काय दाखवले मारकडवाडी. अरे ज्यावेळेस एकतीस सीट तुमचे लोकसभेला आले त्यावेळेस तुम्ही का म्हणले नाही हमने अमेरिका से हैकर लाए थे और ये ईवीएम का ऐसा घोटाला किया, इसकी वजह से हमारा इकतीस आया और इनका सतराच आया, असं का म्हणले नाही त्यावेळेस? आता काय हे लोक ईव्हीएम कडे घेऊन जात आहेत? अरे नरेटिव्ह काय तरी पसरायचा म्हणून हा प्रयत्न यांचा या ठिकाणी चाललेला आहे. अध्यक्ष महोदय, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आहे, लोक डायरेक्ट बोलतात या देशामध्ये. अध्यक्ष महोदय, इंदिरा गांधी यांच्या नंतर डायरेक्ट लोकांच्या मध्ये कोणता पंतप्रधान प्रसिद्ध झाला असेल तर त्याचं एकमेव नाव नरेंद्र मोदी साहेब आहेत. अध्यक्ष महोदय, याचे त्याचे पैसे म्हणत नाहीत, डायरेक्ट नरेंद्र मोदीचे पैसे आले असं कोण म्हणतोय? ज्याच्या नावावर जमीन आहे, म्हातारा म्हातारीचं कोण हा संपवतो, तीन मिनिटं द्या, दोन मिनिटात संपवतो अध्यक्ष महोदय, काही अडचण नाही.
सन्माननीय सदस्य कन्क्लूड करा.
अध्यक्ष महोदय, अहो संख्या भरपूर आहे ना अध्यक्ष महोदय, एकशे चौतीस बत्तीस आहेत आम्ही, एकशे सदोतीस झालोत आम्ही. एकशे सदोतीस मध्ये आम्हाला किती देणार, सुनील प्रभूंना किती देणार? त्यांचं तर एका छोट्या बसमध्ये बसेल एवढंच झालंय. आमचं बघा ना राव, दोन तीन बस लागतील आम्हाला. आम्हाला जर बसवायचं म्हणलं तर अध्यक्ष महोदय टीकेचा विषय सोडून द्या, परंतु अध्यक्ष महोदय मोदींचे पैसे आले आणि कौटुंबिक वाद सुद्धा मिटले. सुनबाई जे फळ भांडे बिंडे आपटायची ती आता गरज राहील नाही म्हातारा आणि म्हातारीला. टुंग वाजलं की म्हातारा नीट बँकेत जाते, माल काढते, दवाखान्याचे गोळ्या औषध सगळं जिथले तिथं भागायला लागलंय. त्याच्यामुळं म्हातारा माणूस गेलं की डायरेक्ट नरेंद्र मोदीचंच बटन दाबते, कमळ कुठे आहे म्हणते, इकडं तिकडं बघतच. अध्यक्ष महोदय, त्याच्यामुळं अध्यक्ष महोदय नमो शेतकरी महासन्मान निधी योजना राज्याने काढली. अध्यक्ष महोदय, जेवढं केंद्र सरकार पैसे देते, अकोल्याला मला वाटतं यवतमाळला का अकोल्याला.